नमस्कार, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. कर्जतकर मतदार कोणाला देणार कौल? 28 जानेवारीला होणार फैसला. महायुती विरोधात महाआघाडी, सर्वच जागांवर झाल्या अटीतटीच्या लक्षवेधी लढती. कर्जत नगरपालिका निवडणुकीत आज 27 जानेवारीला मतदान झाले असून 25 वर्षानंतर प्रथमच थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक झाली असून महायुतीच्या विरोधात महाआघाडी अशी सरळ लढत झाली आहे. ही लढत महायुतीच्या उमेदवार सुवर्णा जोशी आणि महाआघाडीच्या प्रतीक्षा लाड यांच्यात झाली. सुवर्णा जोशी या विद्यमान नगरसेविका आहेत, तर प्रतीक्षा लाड या निवडणुकीला प्रथमच सामोऱ्या गेल्या आहेत. 18 उमेदवारांसह थेट नगराध्यक्षपदाची मतमोजणी उद्या 28 जानेवारी रोजी होणार आहे. वॉर्ड क्रमांक 1 अ मध्ये महायुतीचे उमेदवार राजेश दुराडे यांची लढत महाआघाडीच्या ज्योती मेंगाळ यांच्याशी झाली, तर वॉर्ड क्रमांक 1 ब मध्ये महायुतीच्या अरुणा वायकर यांची लढत महाआघाडीच्या भारती पालकर यांच्याशी झाली. वॉर्ड क्रमांक 2 अ मध्ये सरस्वती चौधरी यांची लढत महाआघाडीच्या सुवर्णा मिलधे यांच्याशी झाली, तर वॉर्ड क्रमांक 2 ब मधील महायुतीचे संकेत भासे यांची लढत महाआघाडीचे शरद लाड यांच्याशी झाली. वॉर्ड क्रमांक 3 अ मध्ये विवेक दांडेकर हे महायुतीचे उमेदवार असून त्यांचा सामना महाआघाडीचे अतुल पवार यांच्याशी झाला. वॉर्ड क्रमांक 3 ब मध्ये महायुतीच्या विशाखा जिनगरे यांची लढत महाआघाडीच्या कुंदा लाड यांच्याशी झाली, तर वॉर्ड क्रमांक 4 अ मध्ये प्राची डेरवणकर यांची लढत महाआघाडीच्या सुषमा मोरे यांच्याशी झाली, तर वॉर्ड क्रमांक 4 ब मध्ये महायुतीचे उमेदवार नितीन सावंत यांची लढत महाआघाडीचे मल्हारी माने यांच्याशी झाली, तर वॉर्ड क्रमांक 5 अ मध्ये महायुतीचे बळवंत घुमरे यांची लढत महाआघाडीच्या अंजली कडू यांच्याशी झाली, तर वॉर्ड क्रमांक 5 ब मध्ये महायुतीच्या संचिता पाटील यांची लढत महाआघाडीच्या विभावरी हरपुडे यांच्याशी झाली, तर वॉर्ड क्रमांक 6 अ मध्ये महायुतीच्या निलिमा गोसावी यांची लढत महाआघाडीच्या पुष्पा दगडे यांच्याशी झाली, तर वॉर्ड क्रमांक 6 ब मध्ये महायुतीच्या यमू विचारे यांची लढत महाआघाडीचे सोमनाथ ठोंबरे यांच्याशी झाली. वॉर्ड क्रमांक 7 अ मध्ये महायुतीचे राहुल डाळिंबकर यांची लढत महाआघाडीचे रुपेश डोळस यांच्याशी झाली, तर 7 ब मध्ये महायुतीचे उमेदवार पूनम पाटील यांची लढत महाआघाडीच्या मधुरा चंदन यांच्याशी झाली.
वॉर्ड क्रमांक 8 अ मध्ये महायुतीच्या स्वामिनी मांजरे यांची लढत महाआघाडीच्या रुपाली पतंगे यांच्याशी झाली. तर वॉर्ड क्रमांक 8 ब मध्ये महायुतीचे अशोक ओसवाल यांची लढत महाआघाडीचे राजेश लाड यांच्याशी झाली. तर वॉर्ड क्रमांक 9 अ मध्ये महायुतीच्या वैशाली मोरे यांची लढत महाआघाडीच्या अनिता जाधव यांच्याशी झाली. तर वॉर्ड क्रमांक 9 ब मध्ये महायुतीचे महेंद्र कानिटकर यांची लढत महाआघाडीचे उमेश गायकवाड यांच्याशी झाली. आता कोण बाजी मारणार हे येत्या काही तासातच समजणार असून साऱ्या कर्जतकरांच्या या निकालाकडे नजरा लागल्या आहेत. Bureau report, Raigad mirror.